हा, नमस्कार. अ, कारण एक तारखेचा वर्धापन दिन म्हणजे जासई म्हणजे आमची पंढरपूर. का दिबा पाटील म्हणजे आमचे तिथले खरोखर पांडुरंग अगदी, की ह्या साडेबारा टक्के हे झाले हे त्यांच्यामुळेच मिळालेले, बाबांमुळे. त्या त्याच्यामुळे त्यांना पहिल्यांदा मी अगदी खूप खूप मनापासून म्हणजे खूप त्यांची आठवण काढते. आणि आता हा जो मेळावा घेण्यात आलेला आहे महिला मेळावा, कारण ह्या सगळ्या ऍक्टिव्ह महिला आहेत, पण त्यात मग काय होत होतं, आपलं फॉलोअप होत नव्हतं, त्यांच्यापर्यंत आपण जात नव्हतो. आणि महिला कशा पुढे येणार, महिलांनी काय बोलायचं, महिलांना वेळ, महिलांचं जेवण झालं पाहिजे, अशा समस्या असायच्या. पण आता त्यांना सुद्धा कळून चुकलंय की आपण काहीतरी एक समाजाच्या लाग लागतोय आणि त्या ईर्ष्याने सगळ्या भरभरून हजर राहिलेल्या आहेत. आता हे दोन्ही आमदार आहे जे होणारे आहेतच, माझ्या तोंडात चुकून आमदार आलेला आणि होणारच, कारण हे दोघंही प्रामाणिक आहेत आणि लोकांच्या म्हणजे जनतेच्या समस्या सोडवणारे आहेत. माझा प्रीतम म्हणजे मुलासारखा आहे. प्रीतम म्हणजे अर्ध्या रात्री तुम्ही बोलवा किंवा त्याच्या मनात असं छक्के पंजे नाही की मला स्वार्थ नाही, तर परमार्थिकच आहे आणि खरोखर तो मातृमुखी आहे. मातृमुखी मुलगा हा नेहमी सुखी असतो, त्याच्यामुळे त्याचा. आणि बाळाराम पाटील म्हणजे तात्यांचा मुलगा हा सुद्धा प्रामाणिक आहे आणि त्यांनी व्हावं, पुढे जावं आणि आमच्यासारख्या ह्या अबला महिला आहेत त्यांच्यासाठी ते खूप प्रामाणिक काम करतात. आणि इथे असं आहे की इथे असा भेदभाव मानलं जात नाही की बाबा महिला कोण, त्यांचं म्हणजे सौर सुरक्षा जी होते ती इथे होते आणि जो मान मिळतो ते इथे मिळतो की बाबा कोणीतरी पैसे दिले आणि आणला असं नाही. प्रामाणिक जो तो ज्याच्या त्या रिक्षाने येणार, रिक्षाने गाडीने येणार, असा प्रामाणिक पक्ष आमचा शेतकरी कामगार पक्ष आहे आणि तो पुढे पुढे जाणार, अगदी ही आम्हाला खात्री आहे.
मी एक ऑगस्टला जो वर्धापन दिन होणार आहे त्यासाठी सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देते. आजचा जो हे नियुक्तीपत्र आपण कार्यक्रम आपण इथे आयोजित केला होता, त्यामागचा उद्देश निवडणुका हा तर आहेच, पण त्याचबरोबर एक गोष्ट अशी आहे की शेतकरी कामगार पक्षाची महिला आघाडी ही खरोखर सक्षम आहे, परंतु सतत काम देखील करत असते, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीचे नियुक्तपत्र किंवा आयडेंटिटी कार्ड आतापर्यंत आपण दिलं नव्हतं. तर त्यांना काम करण्यासाठी हे सोपं जावं या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या महिलांनाच एक ते वीस जे प्रभाग आहेत महानगरपालिकेचे त्याच्या अनुषंगाने अध्यक्ष, उपाध्यक्ष, अल्पसंख्याक असेल, त्याच्यानंतर उत्तर भारतीय असेल, विद्यार्थिनी सेल, अशा वेगवेगळ्या पदांवरती आम्ही त्या महिलांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना आम्ही नियुक्तीपत्राबरोबरच I card सुद्धा आम्ही त्यांना प्रदान करत आहोत. या सर्वांमागचा उद्देश असा आहे की आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत लोक विधानसभेच्या, उरण असेल, पनवेल असेल, आमच्या जिल्ह्यामधल्या जिथे जिथे आमचे पॉकेट्स आहेत त्या ठिकाणी आणि जिथे नाही तिथे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी याच्यासाठी कार्यरत असावं. आपले जे नातेवाईक आहेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या तालुक्यात, तिथे सुद्धा या महिलांनी पोचावं यासाठी आम्ही त्यांना मेन प्रवाहामध्ये आणण्याचं काम करण्यासाठी हे नियुक्तीपत्र दिलेले आहेत. निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी करण्यासाठी आम्ही हे नियुक्तीपत्र दिलेले आहे.